कारण याची गरज काय आहे, तुम्ही काल परवाचं आंदोलन बघा ना अकोल्याचं, आपलं बघा, आपले आले ना सर्व पक्ष रेल्वेसाठी एकत्र.
बरोबर.
हा मुद्दा केवळ इथल्या खुबी करदाळे या परिसराचा नाही सदागर साहेब, आपल्याही परिसराचा आहे. कारण हरिश्चंद्रगड, काळू वॉटरफॉल ही आपली अस्मिता आहे तालुक्याची आणि ती अस्मिता जपण्याचं काम आपलं आहे. उद्या हा प्रोजेक्ट झाला तर सगळं त्यांना अधिकार जातील आणि ते ते त्या पद्धतीने ते रंगवतील. आता अदानीला देणार आहेत, अनेक प्रोजेक्ट त्यांनी दिलेले. जेव्हा घाटघरचा मुद्दा आला आडोशीचा, तिथेही धरणाची आखणी केली त्यांनी आणि तिथेही तेव्हा जेव्हा लोकांशी गळ्याशी येतं ना, तेव्हा मग लोकांना अभ्यास लोक पाहिजे असे आठवतात, तोवर आठवत नाही. पण तिकडे तेव्हा आम्हाला बोलवलं आणि ते आता थांबलेलं आहे, कारण राज्यपालांपर्यंत आपण ते गेलेलं घेऊन. आता मगाशी तुम्ही सांगत होते की अनेक डॉक्युमेंट मोडीत आहे, मोडीत शिकलेला माणूस मी स्वतः आहे. मी आता मोडीचं ट्रान्सलेट करून देऊ शकतो तुम्हाला. दुसरी गोष्ट आहे की आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक्सपर्ट आपल्याकडे माणसं आहेत आणि सगळ्यात महत्वाचे एक्सपर्ट तुम्ही आहेत, कारण तुम्ही पिढ्यानपिढ्या राहिला, तुमचे सातबारे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या जमिनी कुठं होत्या ते माहिती आहे, सगळं माहिती आहे. कारण इथं शेवटी माझा जन्म 90चा आहे, पण मी माझ्या आत्याकडे खूप वेळा आलेलो, इथं वाण शिजून खाल्लेलं आहे त्या धरणाच्या वावरामध्ये, मला माहिती आहे. त्यामुळे आपला हा परिसर ओळखीचा आहे आणि आपल्याला जर हा परिसर वाचवायचा असेल, एवढेच लोक करून.